नमस्कार, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. यशस्वी लोक इतरांच्या जीवनात व्हॅल्यू ॲड करतात, त्यामुळे यश त्यांच्या मागे धावत येते. आपण देखील आपले गोल सेट करताना इतरांच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ॲड करू शकतो काय असा विचार करायला हवा. तसं काही आपलं काम, छंद आहे काय ही बाब विचारात घेता येईल. यशस्वी लोक हे नेहमी वेळेपूर्वी प्लॅनिंग करतात आणि ते ती सर्व कामे वेळेवर पार पाडतात. यामुळे त्यांच्या आनंदात वाढच होत जाते. आजचा दिवस हा खूप छान गेला, ठरलेली कामे झाली. चोवीस तासामध्ये स्वतःसाठी, इतरांसाठी व्हॅल्यू ॲड करणाऱ्या कामामध्ये वेळ देता आला. दिवस सार्थकी लागला. म्हणजेच युनिवर्सने जी चोवीस दिव चोवीस तास आपल्याला दिले त्याचे आपण व्यवस्थित व्यवस्थापन केलेले आहेत, व्यवस्थित घालवले आहेत. या समाधानात त्याला शांत झोप येते. खूप पैशांबरोबर समाधान आणि दुवा कमवली की एक मानसिक शांती, सुख देऊन जाते. त्याने दिलेल्या संधीचा मी पुरेपूर वापर केला आणि उद्या मिळणाऱ्या संधीचे प्री प्लॅनिंग करून तो सुखाने झोपतो. यशस्वी लोकांचा माइंड हा चांगल्या गोष्टींच्या विचारात व कामामध्ये व्यस्त असतो. यशस्वी लोक हे नेहमी आपल्या चांगल्या विचारांना कामामध्ये गुंतवून ठेवतात. आपल्या विचारांवरती काम करतात, त्यामुळे स्वतःवरती काम करतात, नवनवीन गोष्टी शिकण्यात गुंतून असतात. त्यामुळे इतरांना त्यांनी दुखावले जात नाही. कधी वाईट वाटलेच, कधी काही चुकीचे वागले, बोलले तर त्या सर्वांवरती विचार करण्यासाठी त्यांना वेळच नसतो, कारण त्यांचे संपूर्ण विचार हे ध्येयाने भारावलेले असतात. त्यामुळे त्यांना लोकांना पटवून मूव ऑन करता येतं, कारण नवीन ध्येय, नवीन स्वप्न, नवीन दुनिया, नवीन संधी त्यांच्यासाठी वाट पाहत असते.